करत आहेत, एक निष्ठावंत वारकरी आहेत आणि ते आपल्या स- बा- जे ज्यांची तिथं मुलाखत घेतो आहोत, हे जे ट्रक दिसत आहे हे ट्रक त्यांचंच आहे बघा. ह्या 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 ट्रकचे अं, मालक आहेत ते, मालक चालक दोन्ही आहेत आणि मागच्या वीस वर्षापासून ते वारीला सेवा देतात आणि याच्यासोबतही ते बऱ्याचशा गोष्टी म्हणजे वाढणं असो, वारकऱ्यांना जे काय लागेल ते देण्याचा प्रयत्न करतात.
मालक आहे, मालक आहे, चालक आहे. हो, काही
महाराज, वीस वर्षाचा ट्रक ड्रायव्हरचा अनुभव वारीतला कसा होता?
हां हां
एरवी आपण तुम्ही इकडे तिकडे वाहन चालवता त्याचा अनुभव कसा आणि वारीतला कसा?
ते अलग अनुभव आहे आणि हे अलग अनुभव आहे.
कसा?
हे ह्याचं एक महात्माच वेगळं म्हणजे जे जे बी समजा करता ते आपल्या मनाला समाधान वाटेल ती वस्तू करतो माणसाला, किंवा की माणसाला जेणेकरून आपल्या आत्म्याला शांत व्हावं किंवा समोरच्याचा आत्मा शांत व्हावं ह्या हिशोबाने आम्ही करतो.
हो, कसं आम्हाला सांगा. बर बर पण वीस वर्षापासून तुम्ही करता, त्याचे कधी पैसे ठरवले का की मला एवढं भाडं मिळायला पाहिजे?
काही नाही, पैसे नाही. जे महाराज जितके देतील तितके घेतो आम्ही.
बर
जे देते डिझेल पाणी जाऊन त्यांना सांगितलं बा माझ्या गाडीवर फायनान्स आहे, ते फायनान्स पुरते ते आरामशीर पैसे देऊन मोकळे होतील, उलट खर्चाला वरून देतील.
बर
हो
बर ए- एकंदरीत तुम्ही महाराष्ट्रभर फिरता ट्रक चालवताना, तिकडा वेगळा, ति- तिकडं फिरताना कसं आहे?
हो हो. ते आनंद नाही, ते व्यवसाय आहे.
हा, ते व्यवसाय.
हा, आणि हे आनंद आहे.
अच्छा, बरं बरं इकडं इकडं तुम्ही पंचवीस दिवसाचा प्रवास करता, घरच्याची आठवण येते कधी?
हां, अजिबात नाही, सगळं घरदार संघ आहे ना
हा, कोण सोबत आहे तुमच्या?
भगवंत.
मामाला हृदय भरून आलेलं आहे, कारण की पांडुरंगाबद्दल त्यांची जी निष्ठा आहे, प्रेम आहे, भाव आहे की ते म्हणतात की बायको, लेकरा, मुलगा हे काय नाही, हे क्षणिक तात्पुरते नाते गोते आहेत आणि हे नाते गोते येतात फक्त स्मशानभूमीच्या बाहेरपर्यंत. तर स्मशानभूमीच्या आतमध्ये आपल्याला एकट्याला जावं लागतंय आणि त्यामुळं सर्वस्व पांडुरंगालाच मानलेलं आहे त्यांनी. आणि अं, बोलताना सांगायचं राहिलं माझं त्यांच्याविषयी की कारण की त्यांची एवढी मोठी निष्ठा आहे, कारण त्यांच्यासोबत मी चार दिवस याच ट्रकामध्ये प्रवास केला होता आणि आता त्यांनी या वर्षी त्यांचे भाचे कुमार भारती म्हणून आहेत, माझे मित्र आहेत ते, आणि त्यांनी ह्या वर्षी कारभार स्वीकारलेला आहे, का ते ट्रक चालवतात.
हो हो.
एकंदरी अं, पाहिलं अं, की पांडुरंगाबद्दल त्यांचं किती प्रेम आहे हे आपल्याला कळतंय आणि तसाच त्यांना चमत्कारही वा- या वारीमध्ये आलेला आहे. मागच्याच वर्षी त्यांना अं, दिंड एक मागच्याच वर्षी त्यांना एक मा- माणूस म्हणजे नाही भेटला, लाड गुरुजी यांच्या यांच्या दिंडीतले चोपदार भेटले आणि त्यांनी म्हणले होते की तुमचा आता जो प्रवास आहे तो ड्र ट्रक जर चालवण्याचा हा प्रवास इथं थांबवा आणि तुम्हाला एक नवीन चमत्कार होईल.
एक माणूस भेटला होता मला चोपदार
आणि तो चमत्कार असा झाला की परळीजवळ त्यांचं एक गाव आहे, त्या गाव कोपवाडीमध्ये गावामध्ये आज त्यांचे हॉटेल आहे आणि या हॉटेलमधून जवळपास त्यांना चार ते पाच हजार रुपये उत्पन्न दरवेळेस होईल.
कोपवडी.
महाराज, ह्या चमत्काराबद्दल कसं बघता तुम्ही?
काही नाही, ते माणूस बोलायला बोलायला गाठ पडायला त्यांनी सांगितलं सहा महिन्याच्या आत तुमचा काळ बदलून म्हणजे काळ बदलून गेला मग बाकी काही नाही, फक्त परमेश्वराची कृपा.
हा.
त्यानं काही आपल्याला दिले नाही, घेत नाही. ते ब सहज माणूस आला, बोलला आणि गेला. बाकी काही नाही, त्यानं दिलं नाही, काही नाही. म्हणलं तुझा काळ सहा महिन्याच्या आत बदलून जाईल, बदलून गेला.
म्हणजे साक्षात माऊलीच आले तुम्हाला सांगितलं असं वाटतंय का?
ते आता पांडुरंग माऊली कुणीही म्हणा असेल तुमचं कोण ते आता मी कसं काय सांगणार कोण आले ते म्हणून. होय, पांडुरंग आले.
बरोबर आहे.
मग आता तुम्ही जे मला उदाहरण दिलं किंवा तुमचं इथं कोण आहे, कुणी नाही, माझं आहे सगळं कुटुंबाचं आहे. बाकी काही नाही.
अं, ए- एकंदरीत आता तुमचा ट्रकचा प्रवास बंद झालेला आहे, तर आता पुढील वारी तुम्ही पायी चालू ठेवणार का कसं?
हा, बंद झालेलं. जिथपर्यंत होते तिथपर्यंत करणार मी.
बर
जे जितकी माझ्या सेवा घडती पांडुरंगा तेवढी करणार. त्याच्यानंतर घडून गेल्यानंतर शेवटी पांडुरंगाची लीला आहे, आपली थोडीच आहे. तर पांडुरंगाच्या मनात जर असेल बाबा हे आता येऊ शकतो मी, तर पांडुरंग म्हणजे बाबा बस करतो तिथंच बस करणार.
बर.
त्यात काय आपल्या हातचं आहे का ते काही आपण बोलू शकत नाही त्या बाबतीत.
आता एकंदरीत वीस वर्षापूर्वी तुमच्याकडं काय होतं ना, आता परिस्थिती कशी आहे?
वीस वर्षापूर्वी मी लोकांच्या गाडीवर किन्नर होतो.
किन्नर होते. अच्छा.
त्याच्या आधी लोकांच्या जनावरांच्या मागं म्हशी मागं नोकरी होतो.
बर.
आज मी सगळं ब- समजा आज माझ्याकडे सहा एकर शेती आहे, समजा चांगल्या क्वालिटीचा हॉटेल आहे, ट्रक होता.
हा.
एकोणीसशे सत्याऐंशीचं माझं लायसन आहे. कधीपासून मी ते समजा त्र्याण्णवला माझं लग्न झालं तेव्हा त्याच्यानंतर शहाण्णवपासून मी ह्या वाऱ्याच करीत आलो मी आजपर्यंत.
बर बर.
म्हणजे त्र्याण्णवला लग्न झालं त्याच्यानंतर तेव्हापासून मी अशा वाऱ्याच करीत आलो. समजा कधी खाडा झाला असेल कधी मग येतो मी नेहमी वारीला.
हे हे जे आज तुमच्याकडे दोन तीन कोटीची प्रॉपर्टी आहे, हे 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 दोन कोटीची प्रॉपर्टी आहे ते बर.
हा, दोन कोटीची हे सगळी माऊलीच देणं आहे, बाकी काही नाही. सगळं जे काय आहे ते माऊलीच,
माऊलीकडे काही माग नाही का?
काही नाही, काही नाही. फक्त देवा मला सुखी ठेव आणि तुझेच दर्शन घडू दे
संतांच्या सानिध्यात ठेवलं.
बस, बाकी काही नाही आपलं.
वर्षाला वारी होती, बाकी काय, जोपर्यंत आहे तोपर्यंत.
हां, बाकी काही नको मला.
यांचा एकंदरीत प्रवास मागच्या वीस वर्षाचा प्रवास आपल्याला वाटला.
हां,
आणि वारी वारी काय शिकवते तर वारी सर्वस्व शिकवते. यांच्याकडे वीस वर्षापूर्वी एका गाडीवर किन्नर म्हणून होते, फक्त गाडी साफ करायची, गाडीच्या बाजूला बसायचं, कोणी आलं कोणी आलं.
हो,
मात्र आज माऊलीनं त्यांना त्यांचा प्रवास एवढं दिलंय की आज दोन कोटीची प्रॉपर्टी पडून आहे, स्वतःचे हॉटेल आहे.
सगळं भरपूर दिलेलं आहे मला. हम्म. हो, हम्म.
ज्ञानोबा राय कधी कोणाला कसं देतात हे कोणीच सांगू शक कोण्याच रूपात देतात कोणीच सांगू शकत नाही.
कोण्या रूपातून काही सांगता येत नाही आपल्याला.
त्यामुळे एकदा वारीला या आणि एकदा माऊलींचा आनंद घ्या, काही मिळण्यासाठी येऊ नका.
आनंद घ्या बस, काही नाही, काही नाही.
त्यांना जेव्हा जे काही द्यायचं,
आयुष्यात येऊन एक वेळा कोण मग माऊलीची वारी करा तुम्ही, बस, बाकी बस त्याचा लळा लागतो ऑटोमॅटिक.
हा एकदा वारीला आलं की तुम्ही वा. रामकृष्ण हरी महाराज. परत भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये.
रामकृष्ण. हो, ठीक.